इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
पोलिस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने 12 ऑक्टोबरला नवदुर्गा पुरस्कार व भव्य झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन. सिने अभिनेत्री व विशेष मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण, प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन. पोलिस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही महिलांसाठी भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा 12 ऑक्टोबर 2025 रोजी इचलकरंजी येथील श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहामध्ये मराठी चित्रपटातील प्रसिद्ध अभिनेत्री व विशेष महिला मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत नवदुर्गा पुरस्कार वितरण सोहळा तसेच भव्य झिम्मा फुगडी, पारंपरिक वेशभूषा, उखाणे व प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी नावनोंदणी व प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला राज्याध्यक्ष तथा वेद फाउंडेशन संस्थापक अध्यक्षा डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी केले. स्पर्धेच्या विजेत्यांना प्रथम क्रमांक बक्षीस 9999 रुपये, द्वितीय क्रमांक बक्षीस 7777, तृतीय क्रमांक बक्षीस 5555 रुपये घोषित करण्यात आले. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी अनुक्रमे झिम्मा फुगडी 300 रुपये, नवदुर्गा वेशभूषा 200 रुपये, पारंपरिक वेशभूषा, उखाणे व प्रश्नमंजुषा 100 रुपये नोंदणी फी आहे. नाव नोंदणी व प्रस्ताव पाठवण्यासाठी 9146746565, 9975143636, 9822865453, 7744877231 या क्रमांकावर पाठवावेत. याशिवाय आरोग्य सेविका, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला बचत गट, महिला सफाई कर्मचारी यांचा हळदी कुंकू समारंभ व स्नेह मेळाव्याचे आयोजनही करण्यात आले आहे. उपस्थित राहणाऱ्या महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी दिली. Police of India news मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सह संपादक डॉक्टर युवराज मोरे.